ढोकळा हा बनवताना कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, तर त्याचा बॅटर हा फेटून घेणं चांगल्या पद्धतीने खूप गरजेचं आहे. त्यामध्ये गुठळ्या राहू नयेत याची दक्षता घेणं गरजेचं आहे. तसंच तो बॅटर 10 ते 15 मिनटं भिजू देणं किंवा रात्रभर किंवा 6-7 तास जर तो फर्मेंटेशनचा ढोकळा असेल तर भिजू देणं आणि लवकर बनवायचा असेल इनो वगैरे टाकून, सोडा टाकून, तर 10-15 मिनटं तरी तो बॅटर भिजू देणं गरजेचं आहे. आणि नंतर जो आपण बॅटर तयार केल्यानंतर इनो टाकण्यापूर्वी कढईमध्ये पाणी ठेवून उकळण्यासाठी ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून सोडा ॲक्टिवेट झाल्यानंतर जे काम करतो ते काम चालू राहतं आणि ढोकळा चांगल्या पद्धतीने फुलण्यास मदत होते. अशा पद्धतीने ढोकळा करताना काळजी घ्यायची आहे. तसंच ढोकळा ठेवल्यानंतर एकदा गॅसवर किंवा चुलीवर तो पुन्हा पुन्हा उघडून पाहू नये. त्याला 15 ते 20 मिनटं शिजण्यासाठी द्यावेत, मग नंतरच उघडावा आणि चेक करावा की तो शिजला आहे का. जास्त बॅटर पातळ करू नये, जेणेकरून ढोकळा शिजण्यास खूप वेळ लागतो. जास्त घट्ट देखील ठेवू नये. हे बेसन पिठा हे भज्याच्या पिठाप्रमाणे बॅटर त्याचा असावा, जेणेकरून तो ढोकळा चांगला फुलेलही आणि लवकर शिजेलही. तर उकडताना त्याला जास्त देखील उकडू नये, जेणेकरून तो ढोकळा कडक होईल. तर त्याचं टायमिंग हे पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून ढोकळा हा पसरट भांड्यात शिजवला जाणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याला हीट सगळीकडून मिळेल आणि तो ढोकळा चांगल्या पद्धतीने फुलेल आणि लवकर कमी वेळेत शिजेल. कढईमध्ये, ताटली किंवा कुकरमध्ये, पसरट डब्यामध्ये हा ढोकळा शिजवावा. सपाट बुडाच्या पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये किंवा ताटलीमध्ये, जेणेकरून ढोकळा हा सगळीकडून त्याला हीट वाफ व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने स्टँड व सगळ्या पाण्याची आणि कढईची भांड्याची व्यवस्था करावी. तसेच त्याच्यातून हवा बाहेर जाणार नाही, वाफ बाहेर जाणार नाही याची देखील काळजी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून ढोकळ्यालाही वाफ मिळून ढोकळा लवकर उकडण्यास मदत होईल. आज आपण पाहणार आहोत संक्रांतीने कोणता रंग परिधान केलेला आहे. तरी संक्रांतीने हा पिवळा रंग परिधान केलेला आहे. तरी पिवळ्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज ह्या संक्रांतीला घालू नये, कारण की संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे.
तुम्हाला माहिती कशी वाटते Upyogi mahiti या चॅनलवरची? तरी आज आपण ढोकळ्याविषयी काय काय काळजी घ्यायची हे पाहिले आणि संक्रांतीने कोणता रंग परिधान केलेला आहे. पिवळा रंग हा शुभ असला तरी संक्रांतीला ह्या वर्षी 2025मध्ये येणाऱ्या संक्रांतीला हा रंग परिधान करायचा नाही आहे. तुम्हाला माहिती आवडत असेल तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा माहिती चॅनलवरची आणि सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळेल. मला आणखीन कोणत्या कोणत्या गोष्टींचा व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.